हो, सगळं ऐकलं ते.
हॅलो, जय भीमताई.
जय भीम कर ना असं.
हा, बोल बाबा. जय भीम.
आज अहिरे गुरुजींचा स्मृती दिवस आहे, तर त्यांच्या चांगल्या आठवणीचा उजाळा देण्यासाठी तुम्ही एखादं उदाहरण सांगाल का?
हा. हो,
हो, सांगितलं.
सांगा.
त्यांचं उदाहरण एकच आहे, त्यांची जाती लेकरांचं व्यवस्थित केलं, कर्ज न करता त्यांचे
खूप चांगले काम.
म्हणजे काम धंदा, पोटा पाण्याला, कपड्याला, त्याला कोणाला काही कमी पडू दिलं नाही.
वा वा, साधू साधू साधू.
घराला पण पैसे पुरवायचे, दर महिन्याला पाच पाचशे
आई वडिलांना द्यायचे.
पाचशे रुपये पाठवायचे घरी.
आई वडिलांना द्यायचे.
हा हा, आईवडिलांना
त्यांच्या आई वडिलांना.
हां,
आईवडिलांना पाचशे रुपये पाठवायचे दर महिन्याला.
अरे वा, साधू साधू.
हा, त्यांना पाचशे रुपये दर महिन्याला.
गुरुजींनी आपलं घर सांभाळून सात मुलं आणि दोन तुम्ही, नऊ जणं, आणि त्या व्यतिरिक्त आपल्या आईवडिलांना सुद्धा ते प्रत्येक
हा,
सांभाळ.
महिन्याला
हो, करायचे
पाच रुपये
अं, घर प मनी ऑर्डर पाठवायचे.
करायचे, पाठवायचे.
बरं, अजून उदाहरण एखादं?
गेले की कपडा लत्ता घेऊन जायचे, सगळं करायचे आम्ही.
नाही, दर दिवाळीला ते कोणा बहिणीकडे जायचे ना, जायचे ते, मग मी चौघींना तिघींना साड्या द्यायच्या,
अरे
तिघ्या बहिणींना, त्यांच्या बहिणींना.
नाही नाही.
मी मी साड्या घेऊन द्यायची त्यांच्याजवळ.
साधू साधू.
बर,
बाबा असं जाऊ नका, बहिणीने भेटायला चालले, दिवाळीचा सण.
अजून पण करते आमच्या.
त्यांच्या पुण्याईमुळे तुमच्या आयुष्यात काय बदल झाला?
कोणाचा माझ्या
गुरुजींच्या पुण्याईमुळे तुमच्या आयुष्यात चांगला बदल झाला.
हा चांगलं
बर, तुमचं आता सध्या सध्या आयुष्य कसं चा- चाललंय?
त्यांचे
चांगलं चाललंय,
आनंदात.
बर,
चांगलं म्हणजे कसं आनंदात, खुशीत.
आनंदात, सुखी.
आनंदात.
त्याचे पण क्रम असतात.
बरं बरं.
हा
तुम्ही सकाळ संध्याकाळ ध्यान करता का?
हो, करतो ना.
प्रवचन ऐकता का?
हो, म्हणजे ऐकतो ना.
दानशील भावना करता का?
हो.
अरे मैत्री भावना, मैत्री भावना.
साधू साधू साधू.
सा
माझी मोठी बहीण लीला ब्राह्मणे आज अहिरे गुरुजी म्हणजे आमच्या अण्णा त्यांच्याविषयी एक आठवण सांगतील.
आई मांडी घाल, मांडी घाल.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
सर्वांना चाललंय का?
तर तथागत भगवान गौतम अं, बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं त्रिवार वंदन आणि अण्णांना सुद्धा माझे वंदन आहे.
साधू साधू साधू.
हा, माझे वडील भास्कर तुळशीराम अहिरे हे चांगले आदर्श शिक्षक होते आणि ते आम्हाला म्हणजे घरात खूप शिस्त लावायचे, म्हणजे स्वच्छता, टापटीप, लवकर उठणे. आम्ही शाळेत जाण्यासाठी आम्हाला ते म्हणायचे चार वाजता उठायचं, लवकर उठून चांगला अभ्यास करायचा आणि चांगलं बाबा म्हणजे डोक्यात आपल्या म्हणजे सकाळी लवकर उठे लवकर निजे तया आरोग्य ज्ञान संपदा लाभे, असे आमचे वडील आम्हाला चांगलं ज्ञान द्यायचे.
ते खाली कर चमकत.
संतांचं सर्व म्हणजे चांगले आदर्श शिक्षक होते म्हणून ते सर्व आदर्श व्यक्तींचे आम्हाला सगळं आदर्श काय काय घटना आहेत ते सर्व सांगायचे. म्हणजे आम्हाला नेहमी ते अ, सांगत असायचे. आणि त्यांना म्हणजे अ, खूप चांगलं म्हणजे आम्हाला कडक शिस्त कडक शिस्त वगैरे असायची त्यांची. स्वच्छतेबाबत बाबत अभ्यासा अभ्यासाच्या बाबत की अभ्यास चांगला लवकर उठून करा, चांगलं शिका, सर्वांनी आपापल्या पायावर उभे राहा. खूप म्हणजे आम्हाला चांगल्या पद्धतीने ते आम्हाला सगळं म्हणजे मार्गदर्शन करायचे, असे खूप चांगले होते.
दुसऱ्यांना पण बोलू थांब.
आणि त्या <clears throat> आम्हा सर्वांवर सदा सर्वदा राहो हीच
म्हणजे एवढंच महत्वाच्या बाबांनी एवढे कष्ट केले.
वंदना.
साधू साधू साधू. माझी मोठी बहीण सुलोचना जाधव ही आता अहिरे गुरुजी अण्णांविषयी आपल्या स्मृतींना उजाळा देणार आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज माझ्या वडिलांचा म्हणजे अण्णांचा स्मृती दिवस आहे. त्याच्यामुळे त्यांच्या ज्यांनी आमच्यासाठी जे काही म्हणजे केलं, त्याच्या म्हणजे जे पण चांगलं का काम केलं त्याचा आज आम्ही प्रत्येकजण म्हणजे आठवणी स्मृतीत ठेवून म्हणजे काढणार आहे. तर मी एवढं सांगेल, माझे वडील म्हणजे शिक्षक, आदर्श शिक्षक होते आणि ते हाडांचे शिक्षक होते आणि सगळ्यांना म्हणजे शिस्त एक मेन होती म्हणजे घरामध्ये. आणि एवढं सांगेल का मला जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला त्यांनी कुणाच्या घरात दिलं, तर त्यांनी फक्त लग्न झाल्यावर एक गोष्ट सांगितली का माई मी तुला म्हणजे कोणाच्या घरात दिलं, पण ही जी झोपडी आहे ती झोपडीची माडी व्हायला तुला खूप टाइम लागेल, पण ती माडीची झोपडी व्हायला क्षण लागणार नाही आणि हे नक्कीच तुझं स्वप्न साकार होईल.
साधू साधू.
आणि माझ्या वडिलांनी ते घर बघितलं पण आणि त्या पाच दिवस त्या घरात राहिले पण, तर मला खूप आनंद वाटतो.
हां, आणि आज महल पण झालं.
आणि मी मनापासून म्हणजे वडिलांना नेहमी आठवण करते.
माझी छोटी बहीण ज्योत्स्ना निकम ही डोंबिवलीला जोंधळे हायस्कूलला मुख्याध्यापिका आहे आणि ती त्या आमचे गुरुजी अण्णांविषयी यांच्या स्मृतींना उजाळा देणार आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज माझ्या वडिलांचा भास्कर तुळशीराम अहिरे यांचा आज चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्मृती दिवस आहे आणि त्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या काही थोडक्यात आठवणी तुम्हाला सांगणार आहे.
सांगणार आहे. साधू साधू साधू.
माझे वडील एक आदर्श शिक्षक होते, हाडामासाचे शिक्षक होते, स्वच्छताप्रिय होते, शिस्तप्रिय होते. त्यांनी आम्ही चार मुली आणि तीन भावंड असा आमचा सात भावंडांचा परिवार. त्यांच्या तुटपुंज्या कमाईमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे शिक्षण दिलेलं आहे आणि घराची सर्व कौटुंबिक जबाबदारी त्यांनी अगदी तंतोतंत पाळलेली आहे. आणि सर्वांच्या शिक्षणाकडे त्यांचा अतिशय ओढा होता. सर्वांनी शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे ही त्यांची एक तळमळ होती आणि त्यामुळे त्यांनी सगळ्यांना चांगलं शिकवण्याचा प्रयत्न केला.
तळमळ.
त्याच्यामध्ये काय बाकीच्यांचं शिक्षण थोडं इकडे तिकडे अर्धवट झालं, पण मी काय का कोणत्या तरी कारणामुळे त्यांची थोडीशी मनात तळमळ असल्यामुळे मी थोडं पुढे शिक्षण चांगल्या प्रकारे घेतलं आणि मला त्यांच्यामुळे खूप छान नोकरीसुद्धा मिळालेली आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे आणि त्यांच्या या सगळ्या कष्टामुळे मी आता एक म्हणजे त्यांच्यासारखीच एक आदर्श शिक्षिका म्हणून आता सध्या माझं पद आहे.
साधू साधू साधू.
आज या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना माझ्याकडून चांगली प्रेमाची मंगलमैत्री देते. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू साधू साधू. माझी ए बाई माझी छोटी बहीण सीमा निकम ही गुरुजींच्या स्मृतींना उजाळा देत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आज माझ्या वडिलांचा स्मृती दिवस आहे. त्या दि त्या दिनानिमित्त मी त्यांच्या काही म्हणजे आठवणींना उजाळा देत आहे. ज्या वेळेस माझं लग्न ठरले, माझे लग्न ठरवत होते, त्यावेळेस माझ्या वडिलांनी म्हणजे जेव्हा घराचं म्हणजे मुलाचं घर बघण्यासाठी ते गेले, तर त्यावेळेस त्यांनी बघितलं की धान्याच्या पोती होत्या आणि म्हणजे गावात ते गेले आणि अक्षरशः पानटपरीवाल्याकडे म्हणजे त्या मुलाची चौकशी केली की म्हणजे मुलगा कसा आहे. तर मग त्यांनी सांगितलं की मुलगा हा घरची भाकर फक्त बाहेर गेल्यानंतर घरची शिदोरी नेऊन तीच सोडून तीच खातो. तर याच्यावरूनच माझ्या वडिलांची त्या मुलाची पारख केली आणि त्या व्यक्तीसोबत, त्या मुलासोबत त्यांनी माझं लग्न लावलेलं आहे आणि मी फार सुखी आहे माझ्या आयुष्यात. आणि माझ्या मिस्टरांना पण त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एक रुपया जरी कमवत असाल, तुम्हाला तुमच्या आईवडील सुद्धा आहे, तुमच्या आईवडिलांची जबाबदारी, तुमच्या पत्नीची, तुमच्या कुटुंबाची जबाबदारी दोन्ही तुम्हाला सांभाळायची आहेत, एकच नाही की माझ्या मुलीकडेच बघा म्हणून. तर तेव्हा माझ्या मिस्टरांना खूप हे वाटलं होतं. जेव्हा माझे वडील वारले तेव्हा माझ्या मिस्टरांना खूप वाईट वाटलं की म्हणजे असे सासरे मी पहिल्यांदाच बघतोय म्हणून.
साधू साधू साधू.
नमो बुद्धाय, जय भीम.
माझे मोठे मेहुणे आयुष्यमान के बी ब्राह्मणे हे आज गुरुजींच्या स्मृतींना उजाळा देणार आहेत.
या ठिकाणी बारवी विपश्यना सेंटरचे अध्यक्ष Suhas Ahire यांनी त्यांच्या वडिलांच्या विषयी म्हणजे माझ्या सासरेबाबांच्या विषयी दोन मिनिटामध्ये भाष्य करायला सांगितलं आहे, एक मिनिटामध्ये. तरी पण मी भास्कर तुळशीराम आहिरे नावाचे जे शिक्षक म्हणजे माझे सासरे त्या शहरमध्ये राहायचे आणि आमच्या कौटुंबिक सलोखा जो आहे, माझे वडील पण शिक्षक होते आणि गुरुजी पण शिक्षक होते आणि त्यांच्या सगळ्या शिक्षक परिवारामार्फत आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आमचं जे जावई आणि सासरे हे जे नातं, ते नातं केवळ जावई आणि सासरे म्हणून नाही राहिलं, तर आम्ही खरोखरच मित्रप्रेम आम्ही जोपासलं होतं. आणि गुरुजी मला नेहमीच सांगायचे की तुम्ही आई वडिलांची सेवा करा आणि तुमचं कुटुंब पुढे जाऊन खूप चांगलं राहील. आणि म्हणून आज माझी मिसेस लीला ब्राह्मणे आणि मी आणि माझी तीन मुलं, तीन नातवंड आणि आपल्या सगळा परिवार हा एकमेकांशी चांगला सुसंवाद साधून आणि आपण नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतो. आणि मामांची एक गोड आठवण आहे, ती म्हणजे अशी की ते सांगायचे की येणाऱ्या प्रत्येक माणसाला तुम्ही पाणी, घोटभर पाणी जरी द्या, नाही तुम्हाला काही करता आलं तरी, म्हणजे प्रेम हे वाटत राहा. आणि ते खूपच चांगले शिक्षक होते. म्हणून भास्कर तुळशीराम अहिरे गुरुजी म्हणजे आमचे सासरे बुवा, तर या म्हणजे त्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम केलं आणि समाजाची काय स्थिती होती ती आम्हाला त्यांनी सांगितली. तर ती कशी होती? होता आमचा समाज वेशीवर वेशीवर, होता आमचा समाज वेशीवर, बांधले बंगले आज ते शिवर ते शिवर ते शिवर, होता आमचा समाज वेशीवर. आणि आमचा समाज हा वेशीवर होता आणि अहिरे गुरूंचं घर पण वेशीवर होतं, वाघळी कसगाव पिंपरीला. आणि त्यांच्या कुटुंबामध्ये आज अनेक बंगले आहेत आणि चांगल्यापैकी त्यांच्या नातूचा मोठा सोहळा आता होणार आहे. आणि म्हणून अहिरे कुटुंबियांच्या मार्फत भास्कर तुळशीराम अहिरे गुरुजी आमचे मामा यांना आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मी थांबवतो. सगळ्यांना त्रिवार नमो बुद्धाय, जय भीम.
साधू साधू नमोदय ब्राह्मणेजी. माझी सहचारिणी सविता अहिरे माझ्या वडिलांविषयी ती दोन शब्द स्मृतींना उजाळा देणार आहे.
बोल. नमो बुद्धाय, जय भीम. आवाज येतो का? आणि मी जसं लग्न झालं त्यापासून जेव्हा अण्णा माझ्या संपर्कात आले होते तेव्हा अण्णा मला एकदाच विचारलं होतं की शिक्षण घेताना जेव्हा परिस्थिती काय असते, आणि जेव्हा मी सांगितलं होतं मी शिक्षण घेताना जी कठीण परिस्थिती काढली, त्यापासून अण्णांनी माझी एवढी रिस्पेक्ट केली की त्यांना गरिबीतून निघालेली मुलं आणि त्यांनी जे त्या संस्कारातून म्हणजे आयुष्य काढलेलं असं त्यांना ते खूप एवढं मनाला लागलं की ते म्हणतात की खरंच आहे, म्हणजे तुला ती जाणीव आहे आणि तुला सून म्हणून आहे तर तू आमच्या घरामध्ये आलेली आमची लक्ष्मी.
साधू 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 नमोदय. छान, व्हेरी गुड. माझे छोटे बंधू माझे छोटे बंधू यशवंत अहिरे हे आपल्या वडिलांविषयी स्मृतींना उजाळा देत आहेत.
बोलू का? नमो बुद्धाय, जय भीम. आज माझ्या वडिलांचा स्मृती दिवस आहे. त्यांच्या एवढं सांगू शकतो की ते हाडाचे शिक्षक होते, त्यांना शिस्तप्रिय होती आणि ते मला नेहमी शेंडीफळ म्हणायचे लाडाने. मी सगळ्यात शेवटचा होतो, मला नेहमीच शेंडी, कधीच मला ते त्यांनी त्रास दिला नाही. शेंडी नेहमी शेंडीफळ म्हणायचे, फार प्रेम करायचे.
हो. हा.
त्यांचं अक्षर मला फार आवडायचं. त्यांची वही माझ्याकडे अजून सांभाळलेली आहे.
वाव.
साधू.
आणि आज एवढं सांगू शकतो की आज आम्ही जे पुण्य अर्जित केलंय, त्यांना पुण्यानुमोदन केलंय, आमच्या आम्ही जे आज पुण्य अर्जित करतो, आमच्या पुण्य त्यांचा सहभाग नेहमीच असावा, एवढीच एवढीच माझी इच्छा आहे.
साधू साधू साधू.
हा, सा.